नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत फेब्रुवारी 2025 मधील चालू घडामोडी MCQ फॉर्मॅटमध्ये आणि ही क्विज क्रमांक आपली 23 क्रमांकाची आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये एकूण 10 प्रश्न असतील आणि त्याचं विश्लेषण देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ सगळा शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ज्ञानेश कुमार. तर भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून अलीकडेच ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती जी आहे ही झालेली आहे. स्पष्टीकरण बघा, तर 17 फेब्रुवारी 2025 रोजी ज्ञानेश कुमार यांना भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्त करण्यात आले. हे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, लक्षात ठेवा. नंतर त्यांनी 25वे CEC म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत राजीव कुमार यांची त्यांनी जागा घेतलेली आहे. तसंच 3 सदस्यीय समिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ते नियुक्तीसाठी त्यांची शिफारस जी आहे ती करण्यात आलेली आहे. 19 फेब्रुवारी 2025 पासून ते अधिकृतपणे पदभार स्वीकारणार आहेत. ज्ञानेश कुमार हे 1988 बॅचचे IAS Kerala कॅडरचे अधिकारी देखील होते. त्यांच्या कारकिर्दीत येणाऱ्या निवडणुका 2025 बिहार विधानसभा निवडणुका, 2026 केरळ, पुदुचेरी, तामिळनाडू, पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुका आणि 2029 लोकसभा निवडणुकीपूर्वी होणाऱ्या परीक्षेचं निरीक्षण देखील ज्ञानेश कुमार जे आहेत हे करणार आहेत. ठीक आहे, तर त्यांच्याबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवणं ही गरजेचे आहे, लक्षात ठेवा. नंतर पुढचा प्रश्न आहे, अलीकडे कोणत्या देशाने 2025ची आशिया मिक्स्ड टीम बॅडमिंटन चॅम्पियनशिप जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इंडोनेशिया. तर अलीकडे इंडोनेशिया या देशाने 2025ची आशिया मिक्स्ड टीम बॅडमिंटन चॅम्पियनशिप जी आहे ही जिंकलेली आहे. स्पष्टीकरण बघा, तर अलीकडेच 2025ची आशिया मिक्स्ड टीम बॅडमिंटन चॅम्पियनशिप संपन्न झालेली आहे. यात इंडोनेशियाने पहिल्यांदाच आशिया मिक्स्ड टीम बॅडमिंटन चॅम्पियनशिप जिंकली आणि इंडोनेशियाने ही स्पर्धा चीनला हरवून जी आहे ती जिंकलेली आहे. मोहम्मद शिबुल फिक्री आणि डॅनियल मार्टिन इंडोनेशिया यांनी चेन जुजुन आणि हुआंग डी चीन यांना हरवून ही स्पर्धा जिंकलेली आहे. म्हणजे मोहम्मद शोहबिल फिक्री आणि डॅनियल मार्टिन हे इंडोनेशियाचे खेळाडू आहेत, त्यांनी चीनच्या चेन जुजुन आणि हुआंग डी यांचा पराभव करून त्यांनी स्पर्धा जी आहे ती जिंकलेली आहे. ही स्पर्धा 11 ते 16 फेब्रुवारी दरम्यान गिंगदाओ चीन येथे आयोजित करण्यात आलेली होती. तिसऱ्या क्रमांकावर येऊन जपान आणि थायलंड यांनी कांस्य पदक जे आहे ते जिंकलेलं आहे. भारत जपान आणि थायलंडच्या मागे 5व्या स्थानावरती या स्पर्धेमध्ये जो आहे तो राहिलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे.
नंतर badminton Asia mixed team championship जे आहे याची आयोजक संस्था आहे बॅडमिंटन आशिया. दर 2 वर्षांनी एकदा आयोजित केली जाते. याची सुरुवात 2017 मध्ये करण्यात आलेली होती. यात आशियातील 12 संघ सहभागी होतात. 2025 चे विजेते इंडोनेशिया, याच्यामध्ये दुसरं स्थान चीनचं आहे आणि 2023 चे विजेते होते व्हिएतनाम. ठीक आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने जी सफल योजना सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गुजरात. तर या गुजरात राज्य सरकारने जी सफल योजना जी आहे ही सुरू केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर अलीकडेच गुजरात सरकारने जी सफल योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत कौशल्य प्रशिक्षण, आर्थिक मार्गदर्शन आणि आर्थिक सहाय्य प्रदान केलं जाईल. विशेषतः निवडलेल्या अंत्योदय अन्न योजना कार्डधारकांना प्रति कुटुंब 80,000ची आजीविका विकसित करण्यासाठी अनुदान दिलं जाईल. आर्थिक समावेशन वाढवण्यासाठी बँकिंग सेवा, बचत योजना आणि विमा यांचा समावेश केला जाईल. ही योजना 50,000 अंत्योदय अन्न योजना कार्डधारकांना कुटुंबांना समर्थन देईल. त्याच्यानंतर जी सफल योजना म्हणजे काय? तर जी सफलचा पूर्ण फॉर्म आहे Gujarat scheme for Antyodaya families for augmenting livelihoods. ठीक आहे, ऑगमेंटिंग लाईव्हलीहुड्स. जी सफलचा पूर्ण फॉर्म बघा, Gujarat scheme for Antyodaya families for augmenting livelihoods. सुरू केली मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल गुजरात यांनी. याचे लक्ष्य गट आहे 50,000 अंत्योदय अन्न योजना कार्डधारक कुटुंबे. याची व्याप्ती असणार आहे 10 जिल्ह्यामध्ये. याची अंमलबजावणी संस्था आहे Gujarat livelihood promotion company limited, ग्रामीण विकास विभाग. नंतर अंत्योदय अन्न योजनाबद्दलची माहिती बघा. तर याची सुरुवात झाली होती 25 डिसेंबर 2000 रोजी NDA सरकारने राजस्थानमध्ये याची सुरुवात केली. लाभार्थी असतील अत्यंत गरीब श्रेणीतील कुटुंबे. अन्नधान्य वाटप प्रति कुटुंब 35 किलो प्रति महिना. नंतर किंमत तांदूळ 3 रुपये किलो आणि गहू 2 रुपये किलो. ओळख प्रक्रिया राज्य सरकारांद्वारे सर्वेक्षणाद्वारे पात्र कुटुंबांना अंत्योदय रेशन कार्ड जे आहे हे जारी केलं जातं. तरी देखील माहिती तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे अंत्योदय अन्न योजनाबद्दलची. नंतर गुजरातबद्दलची माहिती बघा. तर गुजरात जो आहे हा भारतातील सर्वात लांब समुद्र किनारा आहे. 1600 किलोमीटर समुद्र किनाऱ्याला लाभलेला आहे. भारतातील 5वं सर्वात मोठं राज्य आहे. याची राजधानी आहे गांधीनगर. सर्वात मोठं शहर आहे गुजरातमधील अहमदाबाद. राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल भाजप. गुजरातमध्ये विधानसभेची संख्या आहे 182 जागा टोटल. राज्यसभेच्या 11 जागा आहेत आणि लोकसभेच्या 26 जागा आहेत. हे तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं जे आहे हे फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, 8वी इंडियन ओशन कॉन्फरन्स 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे मस्कत ओमान या ठिकाणी ही 8वी इंडियन ओशन कॉन्फरन्स 2025 जे आहे हे आयोजित करण्यात आलेली होती.
तर आठवी इंडियन ओशन कॉन्फरन्स 2025 आयोजन 16 ते 17 फेब्रुवारी दरम्यान मस्कत ओमान येथे करण्यात आलेलं होतं. याचा मुख्य उद्देश आहे इंडियन ओशन प्रदेशातील प्रादेशिक सहकार्य वाढवणे आणि समुद्री सुरक्षा, आर्थिक विकास आणि पर्यावरणीय स्थिरता यावर चर्चा करणे. 2025ची थीम आहे Voyage to New Horizons of Maritime Partnership, म्हणजे समुद्री सहकार्याच्या नवीन क्षितिजाकडे प्रवास, अशी 2025 याची थीम आहे. याच्यामध्ये 60+ देश आणि आंतरराष्ट्रीय संघटनांनी याच्यामध्ये सहभाग जो आहे हा नोंदवलेला होता. तर इंडियन ओशन कॉन्फरन्स बद्दलची माहिती बघा, तर ही दरवर्षी आयोजित केली जाणारी आंतरराष्ट्रीय परिषद आहे. याचे आयोजन इंडिया फाउंडेशन करते. पहिली आवृत्ती जी झाली होती ही 2016 मध्ये सिंगापूर या ठिकाणी झालेली होती. आत्ताची आठवी आवृत्ती आहे जी की मस्कत ओमान या ठिकाणी होत आहे. सातवी आवृत्ती परत ऑस्ट्रेलिया या ठिकाणी पार पडलेली होती 9 ते 10 फेब्रुवारी 2024 रोजी. सातव्या आवृत्तीची थीम होती Toward a stable and sustainable Indian Ocean, स्थिर आणि टिकाऊ इंडियन ओशनच्या दिशेने, अशी सातव्या आवृत्तीची थीम होती. तरी सुद्धा माहिती तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, तमिळ कवी तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे अलीकडे कोणत्या देशात अनावरण करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे फिलिपिन्स. तर तमिळ कवी तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे अलीकडेच फिलिपिन्स या देशामध्ये अनावरण जे आहे हे करण्यात आलेलं आहे. स्पष्टीकरण बघा, तर अलीकडेच फिलिपिन्समध्ये तमिळ कवी तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. हा पुतळा Gullas College of Medicine, Cebu, Philippines येथे स्थापित करण्यात आलेला आहे. याचे अनावरण भारतीय राजदूत हर्ष कुमार जैन यांनी केलेलं आहे. फिलिपिन्स बद्दलची माहिती बघायची झाली तर हा एक दक्षिण आशियातील एक देश आहे. याची राजधानी आहे मनिला आणि याचे राष्ट्राध्यक्ष आहेत बोंगबोंग मार्कोस, हे फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडे निर्मला सीतारामन यांनी कोणत्या सेवा केंद्राचे आभासी उद्घाटन केले? तर याचे योग्य उत्तर आहे सचल आयकर सेवा केंद्र. तर अलीकडेच निर्मला सीतारामन यांनी सचल आयकर सेवा केंद्राचे आभासी म्हणजे व्हर्च्युअल पद्धतीने उद्घाटन जे आहे हे याचं केलेलं आहे. तर अलीकडेच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी MSME साठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी स्कीम जी आहे ती लॉन्च केलेली आहे. त्याबरोबरच अर्थमंत्र्यांनी आभासी पद्धतीने सचल आयकर सेवा केंद्राचे उद्घाटन देखील केलेलं आहे. हे केंद्र मुंबई येथे आहे, लक्षात ठेवा. सचल आयकर सेवा केंद्राचा उद्देश इन्कम टॅक्सशी संबंधित डिजिटल सेवांची सोय प्रदान करणे, तक्रारी निवारण्यासाठी मदत करणे आणि कर जागरूकता वाढवणे अशा प्रकारचा आहे. MSME साठीच म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी स्कीम, तर MSMEला कोलॅटरल शिवाय 100 कोटीपर्यंत कर्ज मिळेल. हे कर्ज यंत्रसामग्री आणि उपकरणे खरेदी करण्यासाठी दिलं जाईल. ही योजना 2024-25च्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेली होती. कुठली? MSME साठी mutual credit guarantee scheme. MSME बद्दल बघा, याचं पूर्ण नाव आहे Micro Small and Medium Enterprises, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग. मायक्रो एंटरप्राइज म्हणजे ज्यांची वार्षिक उलाढाल 10 कोटी रुपयापर्यंतची आहे. लहान उद्योग म्हणजे ज्यांची वार्षिक उलाढाल 100 कोटी रुपयापर्यंतची आहे आणि मध्यम उद्योग म्हणजे ज्यांची वार्षिक उलाढाल 500 कोटी रुपयापर्यंतची असते.
भारतातील MSME, भारतात जवळपास 1 कोटी MSMEs आहेत. भारताच्या विनिर्माण क्षेत्रातील 36% योगदान हे MSMEs कडून येतं आणि MSME भारताच्या निर्यातीमध्ये 45% इतकं योगदान देतात, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, मल्टीलॅटरल नेव्हल एक्झरसाइज कोमोडो 2025 चे आयोजन हे कोणत्या देशात होत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे इंडोनेशिया. तर मल्टीलॅटरल नेव्हल एक्झरसाइज कोमोडो जो आहे हा इंडोनेशिया देशामध्ये होत आहे. स्पष्टीकरण बघूया. तर 16 ते 22 फेब्रुवारी दरम्यान मल्टीलॅटरल नेव्हल एक्झरसाइज कोमोडो 2025 चे आयोजन करण्यात आलेले आहे. हे आयोजन बाली, इंडोनेशिया येथे होत आहे. 2025 ची थीम आहे Maritime Partnership for Peace and Stability, शांतता आणि स्थिरतेसाठी समुद्री सहकार्य. याच्यामध्ये 15+ देश आणि 30+ युद्ध नौका ज्या त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. भारताच्या तर्फे INS Shardul आणि P-8I maritime surveillance aircraft देखील याच्यामध्ये सहभागी जे आहेत ते होणार आहेत. एक्झरसाइज कोमोडो बद्दल तर ही एक आंतरराष्ट्रीय बहुपक्षीय नौसेना सराव स्पर्धा आहे. इंडोनेशिया नौसेनेद्वारे इंडियन ओशन आणि पॅसिफिक ओशनमध्ये आयोजित केली जाते. याची सुरुवात 2014 मध्ये बाटम, इंडोनेशिया येथे आयोजित करण्यात आलेली होती. आयोजनाची वर्षे 2014, 2016, 2018, 2023 आणि नवीन आता 2025. याचा उद्देश आहे मानवीय सहाय्य, आपत्ती निवारण आणि समुद्री सुरक्षेमध्ये सहकार्य वाढवणे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच श्री कृष्णवेणी यांचे निधन झाले, त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे तेलुगू सिनेमा. तर अलीकडेच श्री कृष्णवेणी यांचं निधन झालं तरी त्या तेलुगू सिनेमाशी संबंधित होत्या, लक्षात ठेवा. तर स्पष्टीकरण बघा. तर अलीकडेच तेलुगू सिनेमातील दिग्गज अभिनेत्री श्री कृष्णवेणी यांचं निधन झालं. त्या आंध्र प्रदेश राज्यातील होत्या. त्यांना आंध्र प्रदेश सरकारकडून रघुपती व्यंकय्या पुरस्कार देखील देण्यात आलेला होता. यानंतर प्रसिद्ध बंगाली गायक प्रतुल मुखोपाध्याय यांचं देखील 83 वर्षाच्या वयामध्ये निधन झालेलं आहे. ठीक आहे. आणि अलीकडेच हल्लकी लोकगीत कलाकार सुक्री बोमगोंडा यांचं देखील जे आहे निधन जे आहे ते झालेलं आहे. तर ही सुद्धा दोन एक याच्यामध्ये लक्षात तुम्ही ठेवू शकताय. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताचे इजिप्तमधील नवे राजदूत म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सुरेश के रेड्डी. तर भारताचे इजिप्तमधील नवे राजदूत म्हणून अलीकडेच सुरेश के रेड्डी यांची नियुक्ती जी आहे ही झालेली आहे. तर अलीकडेच सुरेश के रेड्डी यांना इजिप्तचे नवे राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत. ते सध्या ब्राझीलमध्ये राजदूत आहेत. सुरेश के रेड्डी हे 1991 बॅचचे IFS अधिकारी आहेत. इजिप्तबद्दल इजिप्तची राजधानी आहे कैरो. इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष आहेत अब्देल फताह अल सिसी. इजिप्तचे पंतप्रधान आहेत मुस्तफा मदबौली. नंतर टीप, अलीकडेच 10 फेब्रुवारी रोजी भारत आणि इजिप्त यांच्यात सायक्लोन 2025 हा संयुक्त सैन्य सराव देखील आयोजित करण्यात आलेला होता. तर हे सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना कधी सुरू करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे 2016. तर प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही 2016 रोजी सुरू करण्यात आलेली होती. स्पष्टीकरण बघूया. तर अलीकडेच 18 फेब्रुवारी रोजी प्रधानमंत्री फसल बीमा योजनाची 9 वर्षे जी आहेत ती पूर्ण झालेली आहेत. तर अलीकडील अर्थसंकल्पामध्ये 2025-26 साठी या योजनेसाठी वाढीव तरतूद जी आहे ही करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी 69,515.71 कोटींची तरतूद जी आहे ही करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनाची तारीख बघायची झाली तरी 18 फेब्रुवारी 2016 रोजी सुरू करण्यात आलेली होती. याचा उद्देश आहे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण आणि आर्थिक सुरक्षा प्रदान करणे. ठीक आहे. नंतर प्रधानमंत्री फसल विमा योजना जी आहे याचे प्रमुख फायदे काय आहेत? तर शेतकऱ्यांना खरीप पिकांसाठी 2%, रब्बी पिकांसाठी 1.5% आणि वार्षिक किंवा बागायती पिकांसाठी 5% प्रीमियम भरणं आवश्यक आहे. उर्वरित प्रीमियम सरकारकडून सबसिडी म्हणून भरलं जातं. नंतर दुष्काळ, पूर, चक्रीवादळ, कीटक रोग इत्यादीमुळे होणाऱ्या नुकसानावरती विमा संरक्षण याच्यामध्ये दिलं जातं. गारपीट आणि भूस्खलन सारख्या आपत्तीमुळे कापणीनंतर 14 दिवसापर्यंत संरक्षण देखील या योजनेच्या माध्यमातून दिलं गेलेलं आहे. आणि अनुकूल हवामान नसल्यामुळं पेरणी करू न शकल्यास 25% पर्यंतची जी विमा रक्कम आहे ही या योजनेच्या माध्यमातून मिळवता येते. ठीक आहे. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे मित्रांनो हे 10 प्रश्नांचं विश्लेषण आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही लाईक करत चला. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.